I News.
मध्ये नगराध्यक्ष आणि 24 नगरसेवक असे मिळून 25 मिळून या नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचाच झेंडा फडकेल हा ठाम विश्वास देतो. मला माहित आहे, 2016ला साहेब मी अपक्ष निवडणूक लढवली होती, परंतु डॉक्टर सुभाष भामरेंनी मला अतिशय चांगली मदत केली. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मदतीने, गिरीश महाजन साहेबांच्या मदतीनं जो satana शहराचा महत्वाचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न होता तो साहेब 55 कोटी रुपयाची योजना मंजूर करून ती पण पूर्ण करून तो विश्वास आम्ही संपादन केला. आणि विशेष म्हणजे चव्हाण साहेब तुम्हाला सांगतो, ती योजना इथून 53 किलोमीटर आहे. मी 2,500 ते 3,000 महिला एक महिन्यापूर्वी ती योजना पाहायला satana शहरातून घेऊन गेलो. म्हणजे आज पाण्याचा 50 वर्षाचा प्रश्न आपण मिटवला. शहरात मागच्या वर्षी जो वचननामा दिला होता 2016ला, तो जवळजवळ 90% पूर्ण करण्याचा प्रयत्न मी व माझ्या सहकार्याने केला. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आणि आमदार दिलीप बोरसे साहेबांनी खऱ्या अर्थानं त्यांना खंबीर साथ दिली आणि satana शहरामध्ये रस्ते असतील, फ्लायओव्हर असेल, ओपन प्लेस आले, नाना नानी पार्क सारखे अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवले. आणि आताच ज्यावेळी तो वचननामा दिला होता तिची विकास पूर्ती झाली म्हणून तुम्हाला विकासवारी हे पुस्तक आपल्याला प्रत्येकाला पाठवलं. आणि आज आता सन्माननीय प्रदेशाध्यक्ष असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, यांच्या समोर आपण या ठिकाणी जनतेचा वचननामा सादर केलेला आहे. आणि मला खात्री आहे, आपण ज्या पक्षाचे सभासद आहोत, ज्या पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत, तो पक्ष राज्य सरकारमध्ये बी, राज्य सरकार भाजपचं आहे, केंद्र सरकार भाजपचं आहे. त्या माध्यमातून satana शहराला कुठल्याही प्रकारचा विकास राहणार नाही या पद्धतीने आम्ही काम करू साहेब. आणि हा विकासनामा कुठल्याही परिस्थितीत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण करू. या ठिकाणी भुयारी गटारीचा प्रश्न खूप मोठा आहे आणि सर्वांना माहितीसाठी सांगतो, भुयारी गटार योजनेचा तांत्रिक मान्यता होऊन आपण शासनाकडे तो प्रस्ताव दाखल केलेला आहे. मुख्यमंत्री साहेब बोलले होते, फडणवीस साहेब म्हटले की जर समजा निवडणुका थोड्या लेट झाल्या तर हा प्रस्ताव निवडणुकीच्या आत मंजूर होईल, त्याचं नारळ सुद्धा आपण या ठिकाणी फोडू. परंतु योगायोगाने निवडणुका लवकर लागल्या आणि ते शक्य झाले नाही. पण निश्चितपणाने ज्या पद्धतीने 5 वर्ष जनतेची सेवा केली साहेब, त्याच पद्धतीनं मी व माझे सर्व सहकारी नगरसेवक सेवा करतील हीच आपल्याला ग्वाही देतो. आणि कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीचाच या नगरपालिकेवर झेंडा फडकेल एवढा विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.